नमस्कार. हिंदू संस्कृतीमधील सर्वात मोठा सण म्हणजे दिवाळीचा सण. दिवाळीची सुट्टी नुकतीच संपलेली आहे. सर्व विद्यार्थी दिवाळीचा फराळ करून मस्तपैकी टुमटुमीत होऊन इथं आलेले आहेत. परंतु काही मुलांच्या घरातील फराळ संपलेला आहे, काही जणांना फराळ खायला मिळत नाही. त्याचबरोबर जे मुसलमान बांधव आहेत त्यांना देखील ते फराळ करत नसतात आणि सर्व मुलांनी मिळून एकत्रित फराळ करावा हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आज हा आम्ही सर्व विद्यार्थ्यांच्याकडे असलेला जो फराळ आहे तो फराळ घेऊन येण्याचं आवाहन केलं होतं. काही मुलांनी परत एकदा फराळ करून इथं सर्व विद्यार्थ्यांसाठी फराळ घेऊन आलेले आहेत आणि आम्ही सर्वजण मिळून हा फराळाचा आस्वाद आता आम्ही घेणार आहोत. धन्यवाद. इयत्ता दुसरीचे हे विद्यार्थी आहेत आणि हा आमचा फराळ आहे. बाळांनो, तुम्हाला यातील ज्या काही गोष्टी आवडत असतील ते तुम्ही घ्यायचं आहे, फक्त गडबड करायचे नाही. घ्या आणि सुरुवात करा. चला घ्या. हां, प्रत्येकाला मिळणार आहे. तुम्हाला जे आवडते ते तुम्ही घ्यायचं आहे. बघा, सांडा सांडायचं नाही. बघा, एकोपा आणि भाईचारा वाढवणारा हा सण दिवाळीचा सण आणि या दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने शाळेमध्ये हा एक उपक्रम आम्ही घेत आहोत. सर्वांनी मिळून फराळ करणे हा जो उपक्रम आहे, या उपक्रमाच्या अंतर्गत सर्व विद्यार्थी दिवाळीच्या सुट्टीनंतर फराळ करताना आपल्याला दिसत आहेत. हां, ज्यांना लाडू हवा आहे त्यांनी लाडू घ्या. हां, सांगा सांगा बरं, ए फराळ कसा लागत आहे रे? हां, सर्वांच्याकडे आहे का फराळ? हा, मला दाखवा बरं, मला दाखवा बघू. धैर्यशील, तू घे ना, तुला जे हवं आहे ते घे बाळ. ओके, धन्यवाद बाळांनो. आता खायला सुरुवात करा. ज्यांनी हा फराळ आणलेला आहे त्यांचं खूप खूप आभार. कांदा आणि भडंग खाताना इयत्ता दुसरीचे विद्यार्थी. सांडू नका फक्त.
पटाखे जलाए दीपों की।